बंजारा समाजाचे आराध्य दैवत संत श्री सेवालाल महाराज यांची आज जयंती. त्यांचा जन्म 15 फेब्रुवारी 1739 रोजी बंजारा कुटुंबात झाला. प्रपंचात न रमता बंजारा समाजाला आपला प्रपंच मानून त्यांनी समाजसेवेचे व्रत हाती घेतले. संत सेवालाल महाराज त्यागी, बुद्धिप्रामाण्य विचारांचे महान संत होते. त्यांचे विचार मानवतेची शिकवण देणारे आहेत. बंजारा समाजाला अंधश्रद्धेच्या जोखडातून बाहेर काढण्याचे काम त्यांनी केले. त्यासाठी त्यांनी अभंग, लोकगीतांमधून समाजाचे प्रबोधन केले. निसर्गप्रेम, भूतदया, व्यसनाधीनता या विषयांवर आपले विचार प्रकट केले. सत्य हाच खरा धर्म आहे. नेहमी सत्याचे आचरण करावे आणि सत्य जाणणे हेच जीवनाचे सार आहे, अशी शिकवण त्यांनी दिली. संत सेवालाल महाराजांनी भारत भ्रमण केले. या भ्रमंतीमध्ये त्यांना अनेक संतांच्या कार्याची माहिती मिळाली. त्या काळात अनेक धर्मांमध्ये बंजारा समाज विभागला होता, ते रोखण्याचे काम त्यांनी केले. त्यांनी आयुष्यभर आई तुळजा भवानीची पूजा करून हिंदू धर्माचा पुरस्कार केला. त्यांनी बंजारा समाजाला जीवन जगण्याचा खरा मार्ग दाखवला. म्हणूनच आज देशातील बंजारा समाज त्यांची मनोभावे पूजा करतो. समाजाच्या उन्नतीसाठी वाहून घेतलेल्या, सत्य आणि अहिंसेचे महत्त्व पटवून देणाऱ्या, हिंदू धर्माच्या रक्षणासाठी लढणाऱ्या संत श्री सेवालाल महाराज यांना जयंती दिनी कोटी कोटी वंदन. जय सेवालाल.